नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथं डॉक्टर सनद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्ती व मानसोपचार जनजागृती शिबिर संपन्न. सध्या समाजामध्ये वाढत चाललेली मानसिक ताणतणाव, नैराश्य, व्यसनाधीनता व कुटुंबामध्ये तणावपूर्ण वातावरण यामुळे मानसिक आरोग्य व व्यसनमुक्ती या विषयावर समाज जागृती करणं गरजेचं झालं आहे. याच उद्देशानं मिरज येथील सुप्रसिद्ध मानसोपचार व व्यसनमुक्ती तज्ज्ञ डॉक्टर सनद पवार यांच्या नेतृत्वाखाली जत इथं एक दिवसीय जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचं उद्घाटन जत येथील प्रसिद्ध डॉक्टर आणि समाजसेवक डॉक्टर रोहन मोदी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जतचे माजी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर DG Pawar, doctor Vivekananda Raut, doctor Sharda Naik, doctor Jagdish Mali व मोदी मेडिकोटचे रोहन मोदी उपस्थित होते. जत येथील शिबिरात डॉक्टर सनद पवार यांनी मानसिक आजारांबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी तणाव, नैराश्य, चिंता, झोपेचे विकार, आत्महत्ये विचार, व्यसनाधीनता, दारू, सिगारेट, तंबाखू, ड्रग्ज यांचे परिणाम आणि त्यावर उपाययोजनांची सखोल माहिती दिली. तसेच कुटुंबातील संवाद, योग्य विचारांची गरज आणि वैद्यकीय उपचारांचं महत्त्व यावरही त्यांनी भर दिला. शिबिरामध्ये अनेक रुग्णांनी आपली समस्या मांडत थेट डॉक्टर पवार यांच्याकडून सल्ला घेतला. यावेळी अनेक मानसिक आधार व योग्य उपचाराच्या दिशेनं अनेकांना मार्गदर्शन मिळाले. या शिबिरामध्ये जत तालुक्यातील नागरिकांमध्ये मानसिक आरोग्य व व्यसनमुक्तीबाबत जागृती निर्माण झाली आहे. अनेकांनी शिबिराच्या आयोजनाचं स्वागत करत अशा उपक्रमांची सातत्यानं आवश्यकता असल्याचं मत व्यक्त केले. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्धरित्या पार पडले. डॉक्टर रोहन मोदी यांनी संयोजनाची भूमिका पार पाडत सर्व सहभागींचे आभार मानले.
मी डॉक्टर विद्या नाईक. आज डॉक्टर सनद पवार यांच्या अवेअरनेस कॅम्पसाठी इथं मी उपस्थित राहिले होते. तर मला हे बघून खूप आनंद झाला की आपल्या जत शहर एक मोठं मेडिकल हब होते. तर ज्या ज्या गोष्टी आपल्या जतमध्ये सुपर स्पेशलायझेशन नाही आहे, ते इथे अवेलेबल करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आणि त्या त्या निमित्ताने मानसोपचार तज्ज्ञांची खूप गरज आहे आजकाल आपल्याला. आपल्याला माहीत नसते मानसोपचार तज्ज्ञ म्हणजे काय नेमकं, तर ह्याची गरज आहे. आणि त्यासाठी डॉक्टर सनद पवार यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभेल आणि ते आपल्यासाठी आपल्या शहरामध्ये उपस्थित राहिले आणि प्रत्येक रविवारी त्यांची OPD जतमध्ये आहे. म्हणून सरांना मी खूप खूप आभार मानते आणि आपल्या जत तालुक्यातील पेरिफेरीच्या लोकांनी याचा लाभ घ्यावा. आणि मानसोपचार तज्ज्ञाची जर सुरुवातीपासून जर आपण गरज घेतली तर आपण बघतो की आता आपल्याला पेशन्स कमी येते, कॉम्पिटिशनचं युग आहे, आपले मुलं मोबाईलशिवाय जेवण करत नाही किंवा मोबाईलशिवाय लांब राहू शकत नाही. तर ह्या लहान लहान गोष्टी आहे, ह्याचं रूपांतर नंतर खूप मोठ्या दुर्घटनेमध्ये किंवा याच्यामध्ये होऊ शकतं. तर त्यासाठी आपण येऊन निदान सरांचं जर योग्य मार्गदर्शन घेतलं तर त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल.
आणि सगळ्यांनी प्रत्येक रविवारी येऊन इथं सरांच्या OPDमध्ये तिसऱ्या रविवारी सर असतात, तिसऱ्या रविवारी यावं आणि आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, काय अडचणी आहेत ते सरांसोबत आपण शेअर केलं तर नक्कीच त्याचा फायदा सगळ्यांना होईल. धन्यवाद.
जतमध्ये डॉक्टर सनद पवार यांनी मनसोपचार OPD जी काही चालू केलेली आहे, त्याचा सर्व जत तालुक्यातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि एस्पेशली आता जे काही वयस्कर लोक आहेत की ज्यांना अल्झायमरचा त्रास खूप आहे, असे बरेचसे पेशंट्स आता माझ्या निदर्शनास आलेले आहेत. तर मला असं वाटतं की अशा लोकांनी येऊन डॉक्टर सनद पवार सरांचं इथं मार्गदर्शन घ्यावं. आणि सनद पवार सर आता हे जसं की प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी इथं असतील, तर जेणेकरून जे काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत आणि ज्यांना सिझोफ्रेनियाचा त्रास आहे, ज्यांना मानसिक आजार आहे किंवा असे जे आजार ज्यांना डायग्नोज झालेले आहेत, त्या सर्व लोकांनी इथं येऊन सरांचं इथं मार्गदर्शन घ्यावं आणि त्यांच्याकडून उपचार घ्यावा. आणि खरंच आपल्या जत तालुक्याच्या दृष्टीनं, आजूबाजूच्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून ही खूपच चांगली गोष्ट आहे. आणि मी डॉक्टर सनद पवार सरांचं इथं सगळ्या आमच्या असोसिएशनच्या वतीनं देखील इथं मी त्यांचं स्वागत करतो. आणि आपल्या जतमध्ये त्यांनी अशीच सेवा बजावत राहून आपल्या जत तालुक्याचे जे काही असे मानसिक रुग्ण जे आहेत त्यांच्यावरती उपचार करावे असं मी सांगतो. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर सनद पवार, मानसोपचार तज्ज्ञ, Umed Mental Health Clinic and Counselling Centre, Miraj शहर. आज इथं आपण जागतिक स्किझोफ्रेनिया दिवस दिनांक 24 मे निमित्त आज आपण इथं एक पेशंट अवेअरनेस कॅम्प आयोजित केलेला आहे, ज्याचं उद्घाटन डॉक्टर मोदी सरांच्या हस्ते केलेलं आहे आपण. तर दर प्रत्येक महिन्याच्या चौथ्या रविवारी जत इथं आपण मानसिक आरोग्य तपासणी OPD इथं आपण चालवत असतो. तिथं पेशंटची तपासणी करणं, त्यांचं समुपदेशन करणं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना लागणारे जे काही वैद्यकीय उपचार असतील ते देणं, हे आपण काम करतो. आता जवळपास 2 ते 2.5 वर्ष होत आली, इथं नियमितपणे दर महिन्याच्या चौथ्या रविवारी सकाळी 11 ते दुपारी 2-3 वाजेपर्यंत इथं आपण नियमितपणानं मानसोपचार OPD conduct करत आहोत. आणि आपलं मुख्य सेंटर हे मिरज शहरामध्ये आहे, जिथं पेशंटला उपचार, समुपदेशन, सायकोथेरपी, चाइल्ड काउन्सिलिंग यासारख्या सुविधा पेशंटला दिल्या जातात. त्याचबरोबर न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर जे आहेत, जसं की डिमेन्शिया असेल, पार्किन्सन्स असेल किंवा अल्झायमर्स असेल, यांनी पीडित असलेल्या पेशंटना ज्या पद्धतीचे मानसिक विकार किंवा मानसिक समस्या भेडसावतात त्यांचेही उपचार त्या ठिकाणी केले जातात. सो या मानसोपचार OPDचा जत तालुक्यातील अधिकाधिक पेशंट्सनी लाभ घ्यावा, जेणेकरून ज्या काही छोट्या मानसिक समस्या असतील त्याकडे दुर्लक्ष न करता त्याला निगडीत असणारी उपचार पद्धती आणि मानसोपचार समुपदेशन या दोन्हीची सोय जत शहरामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचा अधिकाधिक लोकांच्यापर्यंत लाभ जावा अशी आमची अपेक्षा आहे. खास करून कर्नाटक सीमारेषेवरती असणारी गावं, जिथे दुर्गम गावं, जिथपर्यंत मानसोपचार व्यवस्था किंवा सुविधा पोहोचत नाही, तेथील लोकांच्यासाठी सुद्धा एक मोठ्या प्रकारे मदत झाल्यासारखं होईल, ज्यांचा प्रवासाचा आणि मोठ्या शहरांमध्ये जाण्याचा खर्च वाचेल आणि ही सुविधा त्यांना इथं जवळच्या ठिकाणी उपलब्ध होईल.